नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, तुम्हाला पाहायला मिळते झेडपी भरती परीक्षा पुढे ढकलली. अतिशय महत्त्वाची बातमी आहे, झेडपीच्या परीक्षा या ठिकाणी पुढे ढकलल्या गेल्या आहेत. आता काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता झेडपीच्या भरतीच्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, सूचना आहे, बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल, याची नोंद घ्यावी. तर बघा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि ज्यावेळेस निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी परवानगी मिळेल त्यावेळेस या परीक्षा घेण्यात येतील. परंतु उर्वरित ज्या काही 18 जिल्हा परिषदा आहेत तर त्या 18 जिल्हा परिषदांच्या परीक्षा तुमच्या वेळेवर होणार आहेत. ठीक आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या झेडपीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला असेल त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा पुढे गेलेल्या आहेत. उर्वरित 18 झेडपींच्या परीक्षा या ठिकाणी वेळेनुसार होणार आहेत, म्हणजेच 10 जूनला तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी सुरू होणार आहेत. तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.